नमस्कार मित्रांनो, गुरुवार हा आपल्याला सर्वांना गुरुवार हा दिवस माहिती आहे, पण गुरुवारी हे काम करा, त्यामुळे श्रीहरी म्हणजेच विष्णू भगवानांच्या कृपेने आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. हो, भगवान विष्णूंना जगाचे पालनपोषण करणारे म्हटले जाते, कारण असे मानले जाते की संपूर्ण जगाचे पालनपोषण केवळ भगवान विष्णूंनीच केलेले आहे. गुरुवारी भगवान हरीची म्हणजेच भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्ताला जीवनामध्ये चांगले फळ मिळू शकते. जीवनामध्ये सुख आणि समृद्धी राहावी म्हणून बरेच लोक या दिवशी भगवान विष्णूंचे उपवास देखील करतात. त्यानंतर भगवद्गीतेचे ज्ञान म्हणजेच भगवद्गीतेचे उपदेश भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धभूमीवर दिले होते. भगवद्गीता हा महाभारत ग्रंथाचा एक भाग आहे, जो आपल्याला जीवनातील अनेक उपयुक्त शिकवणी देतो. अशा परिस्थितीमध्ये भगवद्गीतेनुसार एखाद्या व्यक्तीने आपले ध्येय गाठण्यासाठी काय करावे हे जाणून घेऊया. चला तर आपण जाणून घेऊया की गुरुवारी आपण काय केले पाहिजे जेणेकरून हरी म्हणजे विष्णू भगवान खुश होतील. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि नंतर भगवान विष्णूंची पूजा करा. या दिवशी पिवळे वस्त्र प्रदान करा, पिवळे कपडे घाला. पूजा करताना भगवान विष्णूच्या मूर्ती किंवा चित्रासमोर चिमूटभर हळद अवश्य अर्पण करा. असे केल्याने श्रीहरी अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांची दयाळू नजर भक्तांवरती असते. दुसरा आहे, गुरुवारी पूजा करताना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा करा. पूजेदरम्यान त्यांना हळद आणि हरभरा डाळी अर्पण करा आणि तीच हरभरा डाळ लोकांना दान देखील करा. गुरुवारी हळद आणि हरभरा डाळीचे दान केल्याने व्यक्तीला आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते असे मानले जाते. यासोबतच गुरुवारी पिठामध्ये हरभरा डाळ, गूळ आणि हळद मिसळून ते गायीला खाऊ घाला. असे केल्याने भगवान श्रीहरीच्या म्हणजेच भगवान विष्णूंच्या कृपेने भक्ताच्या जीवनातील संकटे हळूहळू दूर होऊ लागतात. वैवाहिक जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी आपण गुरुवार हा एक अतिशय खास दिवस मानला जातो. यासाठी पती पत्नीने गुरुवारी एकत्र भगवान विष्णूची पूजा करावी. पूजेदरम्यान भगवान श्रीहरीला म्हणजेच भगवान विष्णूंना हळदीचा एक गोळा अर्पण करा आणि त्यांच्या मंत्राचा भक्तिभावाने जप करा. असे केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम आणि आनंद टिकून राहतो.
चला तर आपण पाहूया भगवान विष्णू यांचा मंत्र. या मंत्राचा आपण पती पत्नीने मनभावाने भक्तिभावाने जप करा. शांताराम भुजंगशयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधरम आकाशाये दृश्यमेघ वर्णमम शुभ. ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवान वासुदेवाय, ओम विष्णू गायत्री मंत्र, ओम श्री विष्णुवेच्च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुड ध्वज मंगलम पुंडरीकक्ष मंगलम तनोहरी. या मंत्राचा आपण जाप भक्तिभावाने करावा. तसेच या मंत्राचा जप करून तुम्हाला प्रसन्न तर वाटेलच, पण तुमचे कामही पूर्ण होईल. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, जर तुम्हाला याबद्दल अजून काही माहिती मिळवायची असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला काही समस्या असतील, तुम्हाला कोणत्या गोष्टींबद्दल विचारायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. आम्ही नक्कीच एका व्हिडिओमधून तुम्हाला त्याचे उत्तर देऊ. Thank you.